प्रश्न क्रमांक 1. जगातील कुठल्या देशामध्ये सर्वात जास्त भ्रष्टाचार होतात? तुमचे पर्याय आहेत 1 भारत, 2 चीन, 3 सोमालिया, 4 अमेरिका. अचूक पर्याय आहे 3 सोमालिया. प्रश्न क्रमांक 2. भारतातील सर्वात प्रदूषित शहर कोणते आहे? तुमचे पर्याय आहेत 1 मुंबई, 2 दिल्ली, 3 पुणे, 4 हैदराबाद. अचूक पर्याय आहे 2 दिल्ली. प्रश्न क्रमांक 3. मुळा खाल्ल्याने कुठला आजार होत नाही? तुमचे पर्याय आहेत 1 हार्ट अटॅक, 2 ॲसिडिटी, 3 डायबिटीज, 4 कावीळ. अचूक पर्याय आहे 1 हार्ट अटॅक. प्रश्न क्रमांक 4. यूट्यूबवर पहिला व्हिडिओ कधी टाकला होता? तुमचे पर्याय आहेत 1 2002 मध्ये, 2 2003 मध्ये, 3 2004 मध्ये, 4 2005 मध्ये. अचूक पर्याय आहे 4 2005 मध्ये. प्रश्न क्रमांक 5. कोणती भाजी एक महिना टिकते? तुमचे पर्याय आहेत 1 कारली, 2 पालक, 3 लाल भोपळा, 4 बटाटे. अचूक पर्याय आहे 3 लाल भोपळा. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 6. पृथ्वीवरील सर्वात इमानदार प्राणी कोणता? तुमचे पर्याय आहेत 1 गाय, 2 कुत्रा, 3 मांजर, 4 डॉल्फिन.
अचूक पर्याय आहे 2 कुत्रा. प्रश्न क्रमांक 7. भारतातील कोणत्या राज्यात एक पण रेल्वे नाही? तुमचे पर्याय आहेत 1 हिमाचल प्रदेश, 2 जम्मू काश्मीर, 3 सिक्कीम, 4 मणिपूर. अचूक पर्याय आहे 3 सिक्कीम. प्रश्न क्रमांक 8. महात्मा गांधींचा जन्म कोणत्या राज्यात झाला होता? तुमचे पर्याय आहेत 1 महाराष्ट्र, 2 गोवा, 3 उत्तर प्रदेश, 4 गुजरात. अचूक पर्याय आहे 4 गुजरात. प्रश्न क्रमांक 9. कोणत्या देशामध्ये 10 झाडे लावल्यावर डिग्री भेटते? तुमचे पर्याय आहेत 1 फिलिपिन्स, 2 इंडोनेशिया, 3 सुदान, 4 मंगोलिया. अचूक पर्याय आहे 1 फिलिपिन्स. प्रश्न क्रमांक 10. भारतामध्ये सर्वात जास्त कपड्यांच्या फॅक्टरी कुठे आहेत? तुमचे पर्याय आहेत 1 मुंबई, 2 सुरत, 3 दिल्ली, 4 कलकत्ता. अचूक पर्याय आहे 2 सुरत. प्रश्न क्रमांक 11. कोणत्या प्राण्याच्या दुधापासून घी बनत नाही? तुमचे पर्याय आहेत 1 हत्ती, 2 गाय, 3 उंट, 4 बकरी. अचूक पर्याय आहे 3 उंट. प्रश्न क्रमांक 12. राष्ट्रीय खेळ दिवस कधी साजरा केला जातो? तुमचे पर्याय आहेत 1 29 ऑगस्ट, 2 21 सप्टेंबर, 3 22 जानेवारी, 4 14 फेब्रुवारी.
अचूक पर्याय आहे 1, 29 ऑगस्ट. प्रश्न क्रमांक 13. नोटबंदी करणारा पहिला देश कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत 1 भारत, 2 अमेरिका, 3 जपान, 4 घाना. अचूक पर्याय आहे 4 घाना. प्रश्न क्रमांक 14. शेळीच्या मेंदूचे नियमित सेवन केल्यास कोणता आजार बरा होतो? तुमचे पर्याय आहेत 1 हृदयविकार, 2 किडनीचे विकार, 3 त्वचारोग, 4 ब्रेन ट्यूमर. अचूक पर्याय आहे 3 त्वचारोग. पुढील प्रश्न तुमच्यासाठी. चहाचा शोध कोणत्या देशाने लावला? तुमचे पर्याय आहेत 1 इंग्लंड, 2 चीन, 3 भारत, 4 जपान. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.